हाय सर्वांना शुभ संध्याकाळ. आणि सुट्टी झाली आणि चाललोय आम्ही घरी. बघा इकडे लालसर लालसर दिसतोय. दिवस मावळायला गेलाय आणि पोरं पुढं आहेत, पाणी बिणी भरायचंय. बाकीच्या बाया आलेल्या आहेत पुढं, मीच बाकीच्या बाया भरायला नाहीत, पाहून कोयते त्याच्यामुळं मी राहिले मागं आणि मी चालले आता. अशी पोरं पुढं आले तो काय आल्यात कोप्याजवळ. कपडे ठेवल्यात वाटतं माझे कोणीतरी काढून आत. हा काय इकडं स्वयंपाक चालू आहे बाळाला मांडीवर धरून. भात करते तिकडं ती आणि हे इकडं भाकरी चालू आहे तिच्या. चला पाणी ठेवलंय सकाळीच भरून आणि आता झाडून झुडून घेते. तुझा नवरा म्हणला काहीतरी बनवायला सांगा म्हणला, लवकर लय भूक लागली म्हणला, काहीतरी गरम गरम बनवायला सांगा म्हणला. खरंच म्हण विशालला विशाल
हा गरम गरम चालू आहे की भात करायचं.
विशालला म्हणला विशाल घरी जा लवकर आणि तिला म्हणा काहीतरी गरम गरम बनव पटकिनी, मला लय भूक लागली.
हा ही भात खायचं आले असं गरम गरम. तुम्ही जवळशी भाकर.
आणि ही माझ्या जावाईने भाकर केली. ही माझा जावाई भावाचं पोरग, ही एक भावाचं पोरग, ही चार चार टिकलं लावून झोपलंय, ती एक माझ्या भावाचं पोरग दुसरं. आणि ही तर जावाईने भाकरी केली इतकी भारी.
मधुबनी आपलं आपलं वय.
हा ही अशी इतकी भारी भाकरी. स्वयंपाकन पिपाकन झाला, निवांत बसल्यात. आणि बाळ बघा कसं टुकुमुकू बघतोय, टुकुमुकू बघतोय, टुकुमुकू बघतोय, टुकुमुकू बघतोय का?
अय अय
का भाकरी करून ठेवल्यात. भाजी कशाची करायची ग? अंड्याची, बटाट आणि ही अं, काय मस्त चांगलं चुंगलं खायला शिळ्या भाकरीची तुकडं.
मस्त ना.
ए चला, यांची उरकल्यात काम, मला उरकायचंय अजून. ह्यांना काय गप्पा गोडच लागत्यान. हातरून तर तसंच आहे, दिवसभर झोपलेलं वाटतं इथं.
हा.
खरं तर म्हण. चला पल्लवीच्या भाकरी झाल्या का बघूया.
बिनीला काही वाटे का नाही काय नाही.
हा का पल्लवीने भाकरी केली, रोज करते बर का. रोज ही पल्लवीची बहिणी बारकं पोरगं सांभाळायला. हा काही हा काही आत बघा फोन चालू आहे हिचा. हा का इकडं फोन मध्ये बोलते. हा का इकडं, हा का फोन चालू. आणि ही पुरीला रोज भाकरी करायला लावते रोज. आणि हो का ही अशी बसते आली का कोपीत शिरून. आणि तो का तिकडं तिचं पिलू.
व्हिडिओ काढत रे, व्हिडिओ काढत रे.
हा का इकडं,
ही मान
हा का पल्लवीची भाकरी बघा. गुड्डीपेक्षा पल्लवी भारी भाकरी करते बर का.
काय ना
गुड्डी जाळक्यान फिळक्यान भाकरी करते, पल्लवीने बघा कशी भाकरी केली.
बस बाय बाय.
हो का इकडे एक, हो का इकडे एक. हम्म चकू पिकायला घातल्यात बरं का डब्यात पिठाच्या.
हात लावत रे तुम्ही
भाजी कशाची करायची ग पल्लवी?
सरकत रे बाय.
हा भाजी कशाची करायची? हा चिकन अंड काही भाकरी करतोय. चला तुमचं आवरलंय, सगळ्या आलत्या पुढं, मीच राहिले माग. भरून भरून पार झाले की असंच आहे.
धरून धरून.
हो का ही बघा अशी पळत सुटती निसती. पुरीला भाकरी करायला लावते ही अशी पळती. फोन मध्ये बोलती बोलती चार्जिंग उडला का चार्जिंग लावाय पळती. आणि तो का तिकडे पोरग रडतय निसती फोनच घेऊन पळती चार्जिंग लावायला. <laughs> नाही चाललंय इकडं आता काम बिम आवरून मालिका बघायचं. मला अजून चूल पेटवायची. चला
हा शिमड फिमड नाक असला.
चला झाडून बिडून घेऊन चहा पाणी करते. आणि मी घेत आहे आता झाडून इथं. आणि आत पण सारवलेलं हा हाय, पण एवढं उखणलंय ना लय म्हणजे लय उखणलंय. त्याच्यामुळं संध्याकाळी आल्यावर पपुटाही जातो. रस्त्यावरच कॉप आहेत ना, त्याच्यामुळं लय पपुट आहे. त्याच्यामुळं संध्याकाळी आलं का घर वाटा म्हणजे घर म्हणजे आता जे जोपर्यंत आपण इथं राहायला आहे तोपर्यंत हे घरच आहे आपलं. मग ही कोपी ही बाहेरचं सारवलेलं वाटा हे झाडून घ्यावं लागतं आल्यावर. आणि मग पाणी भरायचं आल्यावर, मग नंतर राख खेर भरून मग स्वयंपाकाला लागायचं. तर आता झाडून घेते आणि झाडून घेतल्यावर एक विहीर आहे तिकडं पलीकडं, त्या विहिरीवर मग पाण्याला जावं लागतं.
म्हातारा काड्या पिलूची आधी माय पोर
तिथं पण कधी कधी हात पुरत नाही. मग दोघी तिघीला जायचं, दोघी तिघींनी, आणि मग खालने खाली विहिरीत दोघी जणींनी उतरायचं आणि वर एक जणांनी घ्यायचं.
मोठं मोठ झाले तुम्ही दोघं ना.
आधी झाडून घेते आणि झाडून घेतल्यावर सरपाणी चुलीपुढं आणून ठेवते. राख ही भरते आणि राख ही भरल्यावर मग नंतर तर ह्यांचं पण उरकतंय. मग हे आणि दोघीजणी अजून मिळून मग पाण्याला जायचं. आणि सरपान पण नाही पडत, त्याच्यामुळं सरपानाची पण लय अडचण आली इथं. प्रत्येक फळात सरपान ही असतं भरपूर, त्याच्यामुळं काय टेन्शन नाही. पण आता सरपान पण संपले सगळंच, नेमकं कोणचं कोणचं बघावं आणि कोणचं कोणचं ठेवावं. आणि सुट्टी तर एक दिवस पण नसते.
हम्म. सकाळीच ना थंडाई.